सर्वसामान्य नागरिकांना अत्यल्प दरात शहरातील सर्वाधिक चांगल्या सुविधा देण्यासाठी पुणे महानगरपालिका कैलासवासी सुभद्रा प्रभाकर बराटे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल अर्थात प्लॅटिनम हॉस्पिटल वारजे इथं सुरू झालं आहे. या हॉस्पिटलमध्ये शहाण्णव स्लाइस असणारं अद्ययावत पुण्यातलं पहिलं सिटी स्कॅन मशीन युनिट आहे. हृदयविकारावर जलद आणि अत्याधुनिक उपचारांसाठी पिनॅकलचं टॉप मॉडेल कॅथलॅब, सर्व तज्ज्ञ आणि अनुभवी अकरा डॉक्टर्सची टीम आपल्या सेवेत उपलब्ध. पंधरा बेड असलेलं अत्याधुनिक सुसज्ज I C U आणि सी सी you unit, अत्याधुनिक इको मशीन, हार्ट आणि लंग फेल्युअरमध्ये अत्यंत महत्त्वाचं हे युनिट आणणारं प्लॅटिनम हे पुण्यातलं तिसरं हॉस्पिटल आहे. T M T stress test, अपघात आणि आपत्कालीन परिस्थितीमध्ये सुसज्ज आणि क्विक रिस्पॉन्स सिस्टम असलेला कॅज्युअल्टी वॉर्ड, या सर्व सोयीसुविधांनी युक्त डायलिसिस वॉर्ड, अत्यल्प दरात अचूक निदान देणारी pathological lab, two modular operation theatre, cardiac operation theatre देखील सर्व सोयी सुविधा आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानासह. सुसज्ज जनरल वॉर्ड, यासह एंडोस्कोपिक मशीनमुळे पोटाच्या सर्व आजारांच्या चाचण्या उपलब्ध.
चोवीस तास मेडिकल सुविधा. आपल्याला कदाचित विश्वास बसणार नाही, पण इतक्या चांगल्या प्रतीच्या सुविधा देणारं हॉस्पिटल हे पुणे महानगरपालिकेच्या द्वारे नागरिकांसाठी उपलब्ध झालं आहे. तर मग आपल्या नातेवाईक, मित्रपरिवार आणि गरजू रुग्णांना या नव्या सेवेची माहिती जरूर द्यावी ही विनंती. कैलासवासी सुभद्रा प्रभाकर बराटे multispeciality hospital, platinum hospital, Ganpati Matha, Warje Malwadi, Pune.
Warje, Karvenagar आणि हवेलीच्या या सगळ्या भागासाठी मला असं वाटतं की अत्यंत अत्याधुनिक सुविधा असलेलं एक चांगलं हॉस्पिटल कैलासवासी सुभद्रा प्रभाकर बराटे मल्टीस्पेशालिटी आणि प्लॅटिनम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा एक संयुक्त प्रकल्प म्हणून मी आज खूप मनापासून त्यांचं अभिनंदन करतो की अत्यंत चांगल्या सुविधा आणि अत्याधुनिक पद्धतीने एक चांगल्या डॉक्टरांचं पॅनल, सगळ्या सुविधा म्हणजे I C U आहे, इथं एन I C U आहे, याच्यामध्ये आज आम्ही M R I आहे, सी टी स्कॅन आहे, कुठलीच सुविधा नाही असं नाही.
M R I.
एक चांगल्या पद्धतीचं हॉस्पिटल मान्य दिलीप भाऊंच्या <clears throat> संकल्पनेतनं सुरू झालं आणि आजचा दिवस तर मला असं वाटतं की विशेष आहे की कुठलीच सुविधा अशी नाही की ज्या हॉस्पिटलमध्ये आता नाही आहे. त्यामुळे आमच्या या सगळ्या परिसरातील नागरिकांसाठी एक चांगली सुविधा उपलब्ध करून दिली. सरकारच्या सगळ्या योजना आता इथं लागू होत आहेत, म्हणजे केंद्र सरकारची आयुष्यमान भारत असेल, राज्य सरकारची महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना असेल, महानगरपालिकेची शहरी गरीब योजना असेल, या सगळ्या सुविधा आता इथं उपलब्ध आहेत. त्यामुळे सर्वसामान्य माणसाला अत्यंत कमी अल्प दरामध्ये एक चांगली आरोग्य सेवा या ठिकाणी मिळेल. त्यामुळे दिलीप भाऊंचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
कैलासवासी सुभद्रा प्रभाकर बराटे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आणि प्लॅटिनम मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल याच्या वतीने वारजे या ठिकाणी आरोग्य सुविधा या हॉस्पिटलमध्ये सुरू झालेल्या आहे. पुणे महानगरपालिकेने बांधलेलं एक एकरामधलं हे हॉस्पिटल या ठिकाणी सुरू होत असताना ट्रस्टला हॉस्पिटल पुणे महानगरपालिकेने तीस वर्षाच्या कराराने चालवायला दिलेलं आहे आणि त्या ट्रस्टच्या माध्यमातून जवळपास ट्रस्टनी पंचवीसशे कोटी रुपये खर्च अंतर्गत ज्या सगळ्या सुविधा आहेत त्यासाठी खर्च केलेला आहे. मग त्याच्यामध्ये कॅथलॅब असेल आणि त्या कॅथलॅबच्या माध्यमातून ओपन हार्ट सर्जरीसाठी ऑपरेशन थिएटर असतील, एन्जिओप्लास्टी, एन्जिओग्राफी त्या ठिकाणी असेल, M R I, C T scan असेल किंवा लहान मुलांचा जे N N I C U त्या ठिकाणी असेल, जनरल वॉर्ड आहेत, महिलांच्या बाळंतपणाच्या त्या ठिकाणी सुविधा महानगरपालिकेच्या माध्यमातून करत असताना या ट्रस्टने त्या ठिकाणी केलेल्या आहे. आणि सर्वात महत्त्वाचं जे आज मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय की या हॉस्पिटलला महाराष्ट्र शासनाकडे महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना याची मान्यता मिळालेली आहे. त्यामुळे या हॉस्पिटलमध्ये जो इलाज होणार आहे, वैद्यकीय सुविधा ज्या मिळणार ज्या रुग्णांना, त्या पाच लाखापर्यंतच्या रुग्ण सुविधा ह्या मोफत त्या ठिकाणी मिळणार आहेत आणि त्यामुळे त्याचा लाभ त्या लोकांना होईल अशा प्रकारची व्यवस्था या हॉस्पिटलमध्ये केलेली आहे. मी खरं तर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा आभार मानतो की त्यांनी ही योजना या हॉस्पिटलमध्ये सुरू करण्यासाठी त्यांनी खूप मोठी मोलाची मदत या ठिकाणी केलेली आहे. मी आवर्जून असं सांगतो की यावर्षी ज्या शासनाने योजना दिल्या त्यामध्ये पुणे जिल्हा, पुणे शहर, पिंपरी चिंचवड शहरामध्ये फक्त आपल्या हॉस्पिटलला ही सुविधा उपलब्ध झाली आणि ती सुविधा ए ग्रेड हॉस्पिटल म्हणून सुविधा ही महात्मा फुले जन आरोग्य योजना या ठिकाणी झालेली आहे. मला याचा फार अभिमान वाटतो की गेली सातत्याने चार वर्षे या हॉस्पिटलच्या संदर्भामध्ये व्यवस्थितपणे हे हॉस्पिटल मार्गस्थ व्हावं त्याचं आज सार्थक झालं असं मला या ठिकाणी वाटतं आहे. हे हॉस्पिटल सुरू होत असताना दोन गोष्टी आहेत, म्हणजे त्या मी प्रामुख्याने सांगतो. मी या वारजेगावचा सरपंच म्हणून काम केलं, नंतर चार टर्म नगरसेवक होतो, उपमहापौर होतो, विरोधी पक्षनेता म्हणून काम होतो. त्यामुळे वारज्यामध्ये जवळजवळ आठशे कोटीची कामं मी केली आणि गेली पस्तीस ते सदोतीस वर्ष सामाजिक क्षेत्रात काम करतोय. परंतु माझ्याकडे रोज अडचणी कुठल्या यायच्या तर पन्नास टक्के अडचणी आरोग्याच्या यायच्या. मग आरोग्याच्या अडचणी आले की स्वस्तात कुठे सुविधा होईल, कुठलं हॉस्पिटल मिळेल का, कमी रेटमध्ये मिळेल का किंवा शासकीय योजनेत बसेल का, ह्याचा खूप त्रास आम्हाला व्हायचा. मग या योजनेमध्ये बसवत असताना हॉस्पिटलला फोन करणे, तिथं जाणे, सगळं करणं, तर हे मी लक्षात ठेवून मग भविष्यात या भागामध्ये एक चांगलं हॉस्पिटल व्हावं अशी माझ्या डोक्यात कल्पना आली. ही येत असताना माझ्या आईचं निधन झालं आणि मी आईला हॉस्पिटलमध्ये नेत असताना तिला वैद्यकीय सुविधा मिळाली नाही, तिला अटॅक आला आणि अटॅक आल्यामुळे त्याचे तिचा मृत्यू माझ्या मांडीवरच झाला. मग मी ठरवलं की आपल्या वारज्यामध्येच हृदय शस्त्रक्रिया, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी सुद्धा झाली पाहिजे अशा प्रकारचं हॉस्पिटल आपण या भागामध्ये करायचं आणि त्याचा पूर्ण प्रयत्न या ठिकाणी केलेले आणि आज त्याला फळ आलेले आहे असं मला या ठिकाणी वाटतं.
प्लॅटिनम हॉस्पिटलचं नवीन रूपामध्ये आज उद्घाटन झालं आहे. डॉक्टर अभिजित सावळकर, डॉक्टर हांडे आणि भूषणजी कर्नावट आणि त्यांच्याबरोबर दिलीपजी बराटे यांचं मी मनापासून अभिनंदन करते. खरंच कौतुकास्पद गोष्ट आहे की वारज्यासारख्या ठिकाणी इतक्या अत्याधुनिक अशा सुविधा इतक्या कमी दरामध्ये मिळालेल्या आहेत. आता हे जे एम आर आयचं सी टी स्कॅनचं मशीन आहे, आपल्याला माहिती आहे की खूप सध्या वैद्यकीय सुविधा महाग झालेल्या आहेत प्रायव्हेट हॉस्पिटल्समध्ये, पण इथे ज्यांना शासकीय योजना आहे त्यांचा लाभ घेता येईल आणि त्यांना पूर्ण फ्री ऑफ चार्ज इथे हे करता येईल. आणि त्याचबरोबर ज्यांच्यासाठी योजना लागू होत नाही त्यांच्याहीसाठी निम्म्या दरामध्ये, म्हणजे बाहेर साडेआठ हजार रेट आहे तर इथे चार हजारात याचा लाभ मिळणार आहे. तर मला असं वाटतं अशा सगळ्याच सुविधा, आता हे एक उदाहरण, पण अशा सगळ्याच सुविधा अतिशय चांगल्या पद्धतीने आणि अल्प दरामध्ये नागरिकांसाठी खुले आहेत. आता वारज्यामध्ये ही एक गरज गरज होती आणि त्याचं आज उद्घाटन झालं, याचा मला आनंद वाटतो.
सावळकर, मी रेडिओलॉजिस्ट आहे आणि आपल्या इथे अत्याधुनिक तीन Tesla M R I scan आणि शहाण्णव स्लाईस सी टी स्कॅन याची सुरुवात झालेली आहे. आपल्या हॉस्पिटलमध्ये सगळ्या सुविधा आहेत आणि अत्यल्प दरात आपण सेवा देतो आहे. शहरी गरीब योजना असेल किंवा अंशदायी योजना असेल किंवा नवीन आलेली आत्ता महात्मा जन जनारो महात्मा ज्योतिबा जन आरोग्य योजना असेल, या अंतर्गत गरीब केशरी कार्डधारक, पिवळे कार्डधारक इव्हन काही पांढरे कार्डधारक यांनासुद्धा आपण मोफत सुविधा देतो आहे. शहरी गरीबचं कार्ड असेल त्यांनासुद्धा आपलं पी एम सीतर्फे मोफत सुविधा देतो आहे. इथे सगळ्या प्रकारचे सी टी स्कॅन, सगळ्या प्रकारचे एम आर आय स्कॅन अल्प दरात होणार आहेत आणि ल- लोकांनी याचा लाभ घ्यावा. हे नवीन सुरू झालेलं आहे. इथून मला वाटतं कमला नेहरू हॉस्पिटलपर्यंत म्हणजे मंगळवार पेठेपर्यंत अगदी पंधरा किलोमीटर लांब आहे, तिथपर्यंत तीन टेस्ला कॅपॅसिटीचं एम आर आय नव्हतं, ते आत्ता आपल्याकडे झालं आहे. आपल्या एरियातल्या म्हणजे वारजे असेल किंवा असे कोंढवे धावडेपासून, शिवण्यापासून इकडे चांदणी चौकापर्यंत आणि इकडे नवले ब्रिजपर्यंत इथे कुठेही या प्रकारच्या मशीन्स नाही आहेत. या सुविधा आपल्या लोकांसाठी आमच्यातर्फे उपलब्ध आहेत. कुठलीही गरज लागली आम्ही चोवीस तास उपलब्ध आहोत. स्कॅन सेंटर हे चोवीस तास चालू राहील. कृपया लाभ घ्यावा.
Okay, I am Bhushan Karnawat, part of Tesla Diagnostic Center. Today, uh, with the help of Platinum Hosp- uh, Multispeciality Hospital and Tesla Diagnostic Center, today we are inaugurating M R I Center as well as C T scan Center. Our M R I is very advanced technology, three Tesla M R I system as well as ninety-six slice C T scan. This will be given to all the, uh, users at a very lower rate. So please come and take this advantage. Thank you so much.
Platinum multi speciality hospital इथं ज्या आपल्या मोफत चेकअप सुविधा आहेत ह्या म्हणजे महात्मा फुले जन आरोग्य योजना असतील, नाहीतर सी टी स्कॅन असेल, इतरांपेक्षा साठ टक्क्यांनी आपल्याला कमी कमीमध्ये करून मिळत आहेत आणि ही खरोखरच आपल्यासाठी फायद्याची गोष्ट आहे. आणि इथं अनेक ज्या योजना असतील ह्या लागू केल्या जात आहेत आजपासून आणि ह्या सगळ्या मोफत केल्या जात आहेत. त्यामुळं सी टी स्कॅनला साठ टक्के म्हटलं तरी खूप कमी ह्याच्यामध्ये सी टी स्कॅन आपल्याकडं के केला जातो आहे. ही खरोखरच कौतुकाची गोष्ट आहे की आपल्या भागात इतक्या कमी ह्याच्यात आज सी सी टी स्कॅनचं हे मशीन आपल्या इथं उपलब्ध झालं आहे आणि त्याचा लाभ हा खूप जणांना होणार आहे, कारण इथून भौलीपर्यंत ही सोय आपल्याकडे नाही आहे आणि आपल्या हॉस्पिटलमध्ये आज ह्या सुभद्रा बराटे हॉस्पिटलमध्ये ही सोय होती आहे. त्यात डॉक्टर हांडे असतील
भूषण कर्नावट आणि अभिजित सावळकर, तिघेजण.
आणि भूषण करंजवणे असतील आणि अभिजित सावंत असतील, सावरकर असतील.
सावळकर.
खरोखरच ह्या टीमचं मी कौतुक करते. त्यांचा पाठपुरावा मी कायम पाहिला आहे की महानगरपालिका असेल नाहीतर इतर ठिकाणी असेल, म्हणजे पाठपुराव्याला ही लोकं कुठेही कमी पडली नाहीत आणि ह्याचंच आज फळ मी म्हणेल की आपल्याकडं इतकी छान मशीन इथं मिळालेली आहे आपल्या हॉस्पिटलला आणि याचा लाभ आपले सगळ्या गरीब कुटुंबांना होणार आहे आणि ही आपल्यासाठी एक गौरवाची गोष्ट म्हणावी लागेल, कारण की आपल्या ह्या अकरा गावांपैकी एकाही गावात ही सोय नाही आहे आणि ती प्रथमतः ह्या हॉस्पिटलमध्ये होती आहे आणि ह्यात आपले हे तिन्ही डॉक्टर आणि आपले दिलीप भाऊ ह्यांचं सहकार्य आहे, त्यामुळं त्यांचं प्रथम मी आभार मानते आहे की खरोखरच की खूप छान कार्य तुम्ही केलं. बहर आलाय कीर्तीचा, वटवृक्ष झालाय कार्याचा, कळस चढलाय कर्तृत्वाचा आणि हाच अखंड वर्षाव आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छांचा आज आमच्यासाठी हा गौरवाचा दिवस मी म्हणावा लागेल, कारण इतके वर्ष सी टी स्कॅनची मश मशीन आम्हाला उपलब्ध झाली नव्हती आणि ती आता उपलब्ध झाली आहे आणि ती आपल्या सेवेतही रुजू झाली आजपासून. याचा खरोखरच सगळ्यांनी लाभ घ्यावा, सगळ्या गरजू व्यक्तींनी लाभ घ्यावा असं मी जाहीर आव्हान आमच्या इथल्या सगळ्या नागरिकांना करते आहे आणि आमच्या सगळ्या डॉक्टर टीमचे मी आभार मानते आहे. धन्यवाद.
मी नमस्कार, मी डॉक्टर सुशांत हंडे. ॲक्च्युली आपण येथे सी टी स्कॅन आणि एम आर आय तसेच डायलिसिस या तीन सुविधा आपण येथे सुरू केलेल्या आहेत. आज सी टी स्कॅनचं जे आपलं मशीन आहे हे नाईंटी सिक्स स्लाईस या युनिटचं मशीन आहे, जे आता खूप कमी हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. याचा सर्वात एक चांगला पार्ट जो आहे तो म्हणजे की कमी वेळामध्ये अचूक निदान आणि सर्वोत्तम सेवा देण्याचा आपण याच्यामध्ये प्रयत्न करत आहोत. एम आर आयचं जे मशीन आहे ते आपलं थ्री टेस्ला मशीन आहे. थ्री टेस्ला मशीन पुण्यामध्ये खूप मोजक्या स्वरूपात आहेत.
थ्री टेस्ला मशीनचा हा फायदा आहे की एम आर आय लागणारा जो अवधी आहे तो खूप कमी याच्यामध्ये लागतो आणि हार्डली आठ ते दहा मिनटामध्ये आपण एम आर आय हा लवकर कव्हर करतो. पेशंटला जी मशीनमध्ये जाण्याची भीती वाटते ती याच्यामध्ये थोड्या प्रमाणात ही कमी होऊन जाते. याचे देखील दर आपले बाहेरच्या रुग्णालयापेक्षा साठ टक्क्यांनी साधारणतः कमी आहेत. तसेच डायलिसिसची जी आपल्याकडे सुविधा आहे, तर हे शहरी गरीब योजनेअंतर्गत आणि महात्मा फुले राजीव गांधी योजना जी आहे याच्या अंतर्गत पूर्णपणे मोफत आपण डायलिसिस.